हा, तुझ्यामध्ये कडक दिसतो रे भाऊ दादा. चार्जिंग किती आहे तुझ्यात? चार्जिंग आहे का तुझ्यात? किती? हा, बस झाले.
माझ्या शिकवू नका, परंतु झोंबीने नक्की होणार आजची. काय म्हणतोय बघा, अनेक संकट आपल्यावरती येतात. त्या मुंब्रामध्ये ट्रेनमध्ये पडून 13 माणसं गेली, विमान कोसळला, कित्येक अपघात होतात. म्हणून छान विषय आणलाय बुवा, ऐका नीट, ऐका ऐका नीट. श्री गणराया तुला मी विनंती करतो आहे, या भक्तांच्या मनातील व्यथा मी मांडतो आहे. करता करविता देवा तूच सारे जाणतो आहे, आणि सुख समृद्धी नको देवा मला, फक्त समाधान मागतो आहे. बाप्पा मोरेश्वरा, ऑगस्ट मध्ये प्रत्येकाच्या घरी तू येणार आहेस, परंतु हा तुझा भक्त काय म्हणतोय, फक्त लक्ष असू द्या. व्यथा सांगतो ना बाप्पा, साऱ्यांची कथा ही त्या शाहिराची सुद्धा आहे, प्रत्येक भक्ताची कथा काय का. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना. तारण्या भक्त जना धावसी गणा हे देवा, अंत नको अंत नको पाहू. कधी कुठे मरण येईल कुणा कळेना, जीव आम्ही मुठीत घेऊन जगतोय ना. जीव आम्ही मुठीत घेऊन जगतोय ना. हल्ला करती हल्ली कोणती विमान घटना, ट्रेनमधून पडून काही कामचे जीव गेले ना. थांबवणार कोण अशा या आसमाना, हे देवा व्यथा सांग कोणा. बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
व्यथा सांग कोणा बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
येईन पंढरीला देवा मी पायी पायी, येईन पंढरीला देवा मी पायी पायी, येईन पंढरीला देवा मी पायी पायी. या माय लेकरांची, हो, या माय लेकरांची आहे विठू रखुमाई.
पंढरीला देवा मी पायी पायी, येईन पंढरीला देवा मी पायी पायी.
या माय लेकरांची, हो, या माय लेकरांची झाली विठू रखुमाई.
पंढरीला देवा मी पायी पायी, येईन पंढरीला देवा मी पायी पायी.
नशीब इथं तिकीट नाही आहे. त्याला बोलतो एवढा खाली आहे आणि
13 तिकीट आहे टोटल आणि आम्ही 90 जण आलोय.
डबल कसे काय बनायचं तिकीट?
काय माहिती ते कुठे गेला आता? ते बसले.
स्वतःच गाणं वाजवलं ना त्या कॅशवाला. सेम, हा सेम भेंडी, सेम गाण्यातला गाणं साऊंड बघ.
माझ्याकडनं शिकवू नका, परंतु झोमिनी नक्की होणार आजची. काय म्हणतोय बघा, अनेक संकट आपल्यावरती येतात. त्या मुंब्रामध्ये ट्रेनमध्ये पडून 13 माणसं गेली, विमान कोसळला, कित्येक अपघात होतात. म्हणून छान विषय आणलाय बुवा, ऐका नीट, ऐका ऐका नीट. श्री गणराया तुला मी विनंती करतो आहे, या भक्तांच्या मनातील व्यथा मी मांडतो आहे. करता करविता देवा तूच सारे जाणतो आहे, आणि सुख समृद्धी नको देवा मला, फक्त समाधान मागतो आहे.
बाप्पा मोरेश्वरा, ऑगस्ट मध्ये प्रत्येकाच्या घरी तू येणार आहेस, परंतु हा तुझा भक्त काय म्हणतोय, फक्त लक्ष असू द्या. व्यथा सांगतो ना बाप्पा, साऱ्यांची कथा ही त्या शाहिराची सुद्धा आहे, प्रत्येक भक्ताची कथा काय का? व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, कारण्या भक्त जना धावसी गणा देवा, अंत नको अंत नको पाहू. कधी कुठे मरण येईल कुणा कळेना, जीव आम्ही मुठीत घेऊन जगतोय ना. जीव आम्ही मुठीत घेऊन जगतोय ना. हल्ला करती हल्ली कोणती विमान घटना, ट्रेन मधून पडून काही कांचे जीव गेले ना. थांबवणार कोण अशा या आसवाना, हे देवा व्यथा सांगतो ना बाप्पा.
गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
बोलता पोपट, बोलता पोपट, ये तो बोलता पोपट है लांबोरी बुवा. उसका चोच लाल है, बहुत बोलता है, उसका दिमाग खोलता है मैं आज. हा, म्हणून विषय बुवा गौरीचा चांगला आणलाय, सगळ्यांना आवडेल, पण बुवाला नक्की आवडेल. त्यांच्या सोबत असतात ते कोलापटे बुवा पण हाय. बुवा ऐकून घ्या. ओ कोलापटे बुवा कुठं आहेत? बरोबर, माझे मित्र संतोष मोरे, माझे बंधू आणि संतोष राजपूत आलेले आहेत, त्यांना शाहीर माझा मदत करतो. कारण का बुवांची लेखणी सुंदर, वादच नाही. आवाजामध्ये बुवा खालीवर असतात तरी पण छान गातात. अनेक गाणी त्यांची फेमस आहेत, बरोबर. पण कॉमेडी बुवा एक नंबर आहे, बरोबर ना? चला, हे तो गवळण, हे गवळण, उसके बाद चिमटा लेता है. हा हा, बघा विषय कसा आणलाय बघा. हे बसून घ्या तुम्ही. विषय असा आहे, बरेच जण विषय काढतात, मी नवीन विषय आणलाय गवळणीमध्ये की राधा म्हणते कानाला, एक काना सातव्या अवतारामध्ये तू मला वचन दिलंस, ते वचन पूर्ण झालं. आज ही कलियुगी तुझ्या आणि माझ्या प्रेमाला प्रेम ही म्हणतात आणि लफडंही म्हणतात, बरोबर की नाही? हा, राधा आणि कृष्णाचं प्रेम असं होतं की त्या प्रेमाला त्याची तुलना कोणी करू शकत नाही. परंतु आज ह्या कलियुगामध्ये एक पोरगा पोरीबरोबर गेला, काय माती खाऊन आलीस काय, तू कुठे गेला होतास? बाजूला लगेच बोलणार, ह्या पोराने पुरं झगडाट आहे, लफडा आहे, बरोबर ना? म्हणून असा विषय छान आणलाय हो, ऐका. जीवा पाड जपलेली कृष्णा, ती जीवा पाड जपलेली नाती अर्ध्यावर सोडून जाती. तू माझ्या अंतरी आहेस कान्हा, अरे तुझी मी होती. कर्मठ लोकांची जेव्हा जेव्हा खुदते ही माती, कर्मठ लोकांची जेव्हा जेव्हा खुदते ही माती, पण तुझ्या माझ्या प्रेमाला कान्हा ह्या कलियुगात लोक लफड म्हणती. सन्माननीय गवळणीसाठी 201 रुपये आमचे मांजरेकर बंधू खास विरारून आलेले आहेत. बघा विषय कसा आला. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. कान्हा, नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. जाऊ दे ना आता तरी सोड. अरे आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली. कान्हा, कन्हैया, कृष्णा, अरे आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली. अरे म्हणती त्याला फड. बरोबर ना? बरोबर ना? हा, आता ह्या कानाचं म्हणजे लांबोरे बुवांचं आणि ह्या राधेचं म्हणजे मोरे बुवांचं ते पण लपडं आहेच. झेंगाट असल्याशिवाय बारे होतात काय हो? झगडा आहे ना आपला, तोच आपला झेंगाट. म्हणून ऐका, आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली. अरे म्हणती त्याला पड.
नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. जाऊ दे ना आता तरी सोड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला पड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला पड. आपल्या उत्तर शोधून ग्रंथात आण, वा उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायात लिव्हान. डेंजर फटाक नियम आहे. विषय माझा आहे जुना, लावू नको बुवा उगाच तुला, बुवा करू नको इथे घाण. उत्तर शोधून ग्रंथात आण, उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायातील भान. उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायातील भान.
उत्तर शोधून ग्रंथात, नाहीतर खाशील पायात वार. उत्तर शोधून ग्रंथात, नाहीतर खाशील पायात वार. नाहीतर खाशील पायात वार. उत्तर शोधून ग्रंथात, नाहीतर खाशील पायात वार.
या ठिकाणी आयोजकांचं म्हणणं आहे, गुटखा तंबाखू वेफर्स कोणी खाऊ नये. तीन तालुक्यात झालेली कामे राजा सागरपा लांजा आदरणीय आमदार भैया सामंत मावल्या आलेले नाहीत, साहेब आलेले आहेत, म्हणून तरी सुद्धा आमचे येडगे साहेब आहेत, त्यांच्यावरती गीत आहे, लक्ष द्या. तीन तालुक्यात झालेली कामे सामंत साहेबांच्या त्यांच्या आधिपत्यात झालेली आहे आणि या साऱ्या जनतेचे खरोखर तेच वाली आहे. या जनतेचे खरोखर तेच वाली आहे आणि कोणालाही पैसे देऊन इथे आणलं नाही, कारण आमच्या तुकाराम येडगे साहेबांनी जमवलेली बोललेली सारी माणसे आली आहे.
हा. कोण येतं माहितीये? तुषार दादा.
म्हणून कमवलेला खजिना मैत्रीच्या धनाचा आहे, त्यांच्याकडे साठा मीपणाचा आहे, त्यांच्याकडे साठा मीपणाचा आहे.
भेटायचं लांबोरीला. आपण भेटलो तर ट्रेन मध्ये तू विषय काढ. त्याला बोल आपण भेटलो तर ट्रेन मध्ये.
आणि दादर सारख्या या नगरीत विनामूल्य कलगी तुऱ्याचं नियोजन करतात, कारण तुकाराम दादा येडगे आमचे मोठ्या मनाचे आहे.
हा नंतर जाऊया ना. हो, आठवलं काय ट्रेन मध्ये भेटलेलो आपण.
सन्माननीय खेडचे सुपुत्र तुरेवाले शहीद किशोरजी सनद बुवा यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत. जस्ट आता पेन कोकण गावावरून आलेले आहेत, त्यांना सुद्धा एक मोरीवान सन्मानाचा मुजरा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय आमचे भाऊ महेंद्र आगरे भाऊ यांच्याकडून 1000 रुपये आलेले आहेत, त्यांना शाहीर मानाचा मुजरा करतो. बघा, आमच्या एडगे साहेबांनी, अरे आमच्या एडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. साहेब तुकाराम दादा एडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. अरे भैया सावंतांचे राईट हँड, आम्हा कलाकारांची शान. असे आयोजन दाखवा आम्हाला, विनामूल्य सगळ्यांना सुखरूप सेवेसाठी आणि छानसं असं नियोजन केलेलं आहे. म्हणून साहेबांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो. ऐका, आमच्या एडगे साहेबांनी, आमच्या एडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. आमच्या एडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान.